बुधवार 19 जून 2024 तुमच्यासाठी कसा असेल? आज तुमच्या आयुष्यात कोणते बदल होऊ शकतात? आज तुमचे नक्षत्र काय म्हणतात? मेष राशी. आज तुम्ही अध्यात्मात खूप रस घ्याल. वैवाहिक जीवनात अशांतता येण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी तुम्ही अत्यंत सावधगिरी बाळगली पाहिजे. मानसिक थकवा जाणवेल. वृषभ राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप शुभ राहील. नियोजित कामे वेळेत पूर्ण होतील. तुमची कार्यशैली सुधारेल. वैवाहिक जीवनात आनंदाची भावना वाढेल. मिथुन राशी. तुम्ही तुमच्या शत्रूंवर विजय मिळवाल. कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व वाढेल. तुमच्या मतांबद्दल कट्टरतावादी होऊ नका. तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी तुम्ही कर्ज वगैरे घेण्याचा विचार करू शकता. तुम्हाला वादग्रस्त विषयांमध्ये अडकावे लागू शकते. कर्क राशी. तुमचा मूड थोडा उदास वाटू शकतो. परिस्थिती काहीशी प्रतिकूल असू शकते. तुमच्या उणीवा लोकांसमोर व्यक्त होऊ देऊ नका. लोकांच्या तुमच्याकडून चुकीच्या अपेक्षा असू शकतात. मुलांच्या वागणुकीबद्दल काही नाराजी राहील. सिंह राशी. उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळू शकतात. कामाच्या ठिकाणी वातावरण चांगले राहील. राजकीय लोकांना त्यांच्या विरोधकांशी संबंध वाढवावे लागतील. लोकांना मदत करण्यापासून मागे हटू नका. कन्या राशी. व्यवसायात यश मिळण्याची शक्यता आहे. विद्वान लोकांच्या सहवासाचा फायदा होईल. तुम्ही नवीन उत्पादनांमध्ये गुंतवणूक करू शकता. अधीनस्थ कर्मचारी तुमच्यावर खुश राहतील. राजकारणाशी संबंधित लोकांना दुर्गम भागात जावे लागेल. तूळ राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप शुभ राहील. पैशाशी संबंधित समस्या दूर होतील. उत्पन्नाच्या नवीन पर्यायांवर काम करू शकता. इतरांवर पूर्णपणे अवलंबून राहणे योग्य होणार नाही. तुमच्या कौशल्यांवर आणि क्षमतेवर विश्वास ठेवा. वृश्चिक राशी. आज अध्यापन कार्याशी निगडीत लोकांना पदोन्नती मिळू शकते. तुम्ही तुमच्या कौशल्य विकासाकडे विशेष लक्ष द्या. कौटुंबिक समस्या सुटतील. विद्वान लोकांमध्ये तुमचा आदर वाढेल. धनु राशी. आज तुमचे शत्रू तुमच्या विरोधात आक्रमक होऊ शकतात. आरोग्याच्या समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. आपण उष्णतेपासून सावधगिरी बाळगली पाहिजे. डोकेदुखी आणि तापाची समस्या असू शकते. कामाच्या ठिकाणी अधिकाऱ्यांशी वाद घालू नका. मकर राशी. व्यवसायात मोठा आर्थिक लाभ होऊ शकतो. अधिकारी तुमच्यावर खूप खुश राहतील. तुम्हाला उच्च पदावर बढती मिळण्याची शक्यता आहे. संध्याकाळी कुठेतरी जाऊ शकता. कुंभ राशी. शुभ कार्यात पैसा खर्च होईल. तुम्ही उदार भावनेने लोकांना मदत करण्यास तयार असाल. कामाच्या ठिकाणी तुमच्यावर कामाचा ताण वाढेल. असे असूनही तुम्ही तुमच्या कामावर खूप आनंदी असाल.
मीन राशी. आज तुम्ही काही समस्या सोडवण्याबाबत निष्कर्षापर्यंत पोहोचू शकता. व्यवसायात तुमच्या जबाबदाऱ्या वाढणार आहे. खर्चात उदार होणे योग्य नाही. अधिकाऱ्यांपासून सावध रहा. तुमची दैनिक राशीभविष्य जाणून घेण्यासाठी कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.